सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर गणेश उत्सव 2024 7 सप्टेंबरपासून हा गणेश उत्सव आपला लाडक्या बाप्पाचा उत्सव सुरू झालेला आहे आणि या 11 सप्टेंबर 2024 बुधवार रोजी ज्येष्ठा गौरी पूजन आणि दुर्गाष्टमी आनंदी दिवस आलेला आहे. प्रत्येकाकडंच गणपतीबरोबर गौरीपूजन म्हणजे गौरी गणपती पूजन होतं असं नाही. काही घरांमध्ये गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पाची स्थापना, पूजा, सेवा केली जाते. काही घरांमध्ये गौरी गणपती सण साजरा केला जातो. आता ज्यांच्या घरात गौरी पूजन आहे अगदी छानच, अगदी सुंदर आणि शुभच गोष्ट आहे. पण जर तुमच्याकडं 10, 11, 12 सप्टेंबर हा 3 दिवसाचा गौरी पूजनाचा सण साजरा होत नसेल तर प्रत्येक महिलेने या 11 सप्टेंबर बुधवार रोजी गौरी पूजन आणि त्यात दुर्गाष्टमी या दिवशी महिलांनी आपल्या कुलदेवीच्या सेवेत या 7 गोष्टी करायच्या आहे. गौरी गणपती प्रसन्न होतील, आपल्या घरातील आपल्यावरील 7 पिढ्यांचे दुःख दारिद्र्य दूर करेल, सुख संपत्ती संतती प्राप्त होईल. तर या 11 सप्टेंबर 2024 बुधवार रोजी महिलांनो सकाळी लवकर उठून घरदार स्वच्छ करून घ्या. ज्यांच्या घरी गौरी पूजली जाते अगदी तशाच पद्धतीने आपल्याही घरात गौरी पूजन, कुलदेवी पूजन झालेच पाहिजे आणि तसंच आपल्याला घर प्रसन्न सकारात्मक बनवायचं आहे. कुलदेवी माता लक्ष्मी आणि तीच तर गौरी माता आहे. भादव्याच्या म्हणजे भाद्रपदाच्या सप्तमी, अष्टमी आणि नवमी या 3 दिवसाचा गौर पूजनाचा हा काळ असतो. पहिल्या दिवशी गौराईला आवाहन करून घरी आणावे. दुसऱ्या दिवशी दुर्गाष्टमीला माहेरवाशीण म्हणून आलेल्या गौराईला महालक्ष्मीला गोडाधोडाचा, घावन गोडाचा, खीर पुरणाचा नैवेद्य दाखवावा व तिसऱ्या दिवशी एखाद्या सवाष्णीची ओटी भरून जेवू घालावं आणि संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी, गौराईचे विसर्जन करावे. म्हणजे त्या व्यक्तीला, जी व्यक्ती गौराईचे पूजन करते, हे 3 दिवसाचा गौराई सण साजरा करते, त्याला अक्षय सुख मिळते, संतती संपत्ती वाढते त्याच्या घरात आणि त्याच्या घराचं कुटुंबाचं कल्याण होतं. अशी गौरी पूजनाची परंपरा आहे आपल्या महाराष्ट्रातच काय, अगदी भारताच्या बाहेरसुद्धा आजकाल आज परंपरेनुसार आपली गौराई साजरी केली जाते. तर या 11 सप्टेंबरला आपण प्रत्येक महिलांनी आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. म्हणजे आपणही गौरी पूजन केल्याचे संपूर्ण फळ आपल्याला मिळेल आणि 7 जन्मांचे दारिद्र्य दूर होईल आणि आपली प्रत्येक इच्छा महिलांना पूर्ण होईल. प्रत्येक इच्छा महिलांच्या काय इच्छा असतात आपल्या, आपलं घरदार चांगलं असावं, आपले लेकरं बाळं, आपला पती, आपला संसार सुखाचा व्हावा, त्या संसारात सुख, शांती, आनंद, आरोग्य व्हावं यासाठीच हे गौरी पूजन केलं जातं. आता ज्यांच्या घरी गौरी आहे त्यांनी तर ते गौरी पूजन करणारच, पण आपल्या घरी जर गौरी पूजन होत नसेल तर आपल्या कुलदेवीची सेवा केल्याने सुद्धा संपूर्ण गौराईचा 3 दिवसाचा सण साजरा केल्याचा महिलांनो आपल्याला फळ मिळणार आहे. म्हणून 11 सप्टेंबरला बुधवारी आपल्याला आपल्या कुलदेवीच्या सेवेत या काही गोष्टी करायच्या आहे. घरात सुख, शांती, संपत्ती येईल, माता लक्ष्मी घरात अखंड नांदेल. गौरी आवाहन शुभ मुहूर्त जाणून घ्या. या तुम्ही जर गौरी आणत असाल घरात, गौरी पूजन करत असाल तर गौरी आवाहन शुभ मुहूर्त 2024 मधील 10 सप्टेंबर रोजी सूर्योदयापासून ते संध्याकाळी 6:26 ज्येष्ठा गौरी आवाहनाचा शुभ मुहूर्त असेल. तसेच या दिवशी दुपारी 3 म्हणजे दुपारी 3 वाजेपासून दुपारी 4:30 हा राहू काळ असणार आहे. म्हणून या काळात म्हणजे 1.5 तासाच्या काळात तुम्ही गौरींना घरी आणू नका. फक्त 1.5 तासाचा हा काळ जाऊ द्या. मग तुम्ही अगदी सूर्योदयापासून सकाळपासून अगदी संध्याकाळपर्यंत, संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत तुम्ही घरी गौरी आणू शकता. फक्त दुपारी 3 ते 4:30 वाजेपर्यंत हा राहूचा काळ आलेला आहे. या राहूच्या काळात आपल्या घरात लक्ष्मी मातेला, ही गौरी म्हणजे माता लक्ष्मीच असते, यावेळी फक्त आवाहन करू नका देवी आईला. बाकी संपूर्ण दिवस हा शुभच आहे. गौरीचे आगमन हे नक्षत्रानुसार होत असते. एक ज्येष्ठा गौरी आणि दुसऱ्या गौराईला कनिष्ठा गौरी असे म्हटले जाते. ही माता लक्ष्मीच आहे, हीच पार्वती आहे, हीच गौराई आहे. भाद्रपदाच्या महिन्यात तळ्याच्या काठी जावं, 2 खडे घरी आणावे, ऊन पाण्याने म्हणजे गरम पाण्याने धुवावे. ज्येष्ठा गौर व कनिष्ठा गौर यांची म्हणून यांची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसरे दिवशी घावन गौर, तिसरे दिवशी खीर पोळीचा नैवेद्य दाखवावा, सवाष्णींची ओटी भरावी, जेऊ घालावं, संध्याकाळी हळदी कुंकू वाहून विसर्जन करावे. असा हा 3 दिवसाचा अगदी साजरं संगीत आपला सण असतो, गौराईचा सण असतो. गौरी म्हणजेच गणपती बाप्पाची आई माता पार्वती म्हणजेच महालक्ष्मी. या गौरी रूपात गणपती सप्तमी, अष्टमी, नवमी घरी येतात, घर सुखाने आपलं भरून देतात. जर तुमच्या घरी गौरी पूजन होत असेल तर अतिशय सोन्याहून पिवळी गोष्ट आहे. पण आपल्या घरात जर गौरी बसत नसेल तर आपली कुलदेवीच म्हणजे आपली गौराई आहे. तर महिलांनो, या बुधवारी 11 सप्टेंबर 2024 बुधवार रोजी आपल्याला गौरी पूजन म्हणजे आपल्या कुलदेवीची पूजा करायची आहे. या दिवशी आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदावी, मुलाबाळांचं कल्याण व्हावं, नवरा बायकोमध्ये सौख्य राहावं, अर्थातच संपूर्ण कुटुंबाचं कल्याण व्हावं या अर्थानेच गौराईचं पूजन केलं जातं. ज्यांच्या घरी गौरी पूजन आहे त्यांच्याकडून तर देवीचे पूजन घडणारच आहे.
ज्यांच्या घरी गौराई बसवली जात नाही त्यांनी या दिवसात आपली माता कुलदेवी, माता लक्ष्मी, माता अन्नपूर्णा देवीची पूजा अर्चा करायची आहे. तुमची कुलदेवी कोणतीही असू दे, रूप तिचं एकच आहे, ती म्हणजे गौराई माता, पार्वती माता. ती सर्व काही आहे, या जगाची जननी आहे ती. तुमची कुलदेवीची या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. जर आपण आपल्या घरी गौराई बसवत नाही तरी पण आपल्या घरात आपल्या कुलदेवीच्या सेवेत या 7 गोष्टी महिलांनी नक्की करायच्या आहे. यामुळे अखंड लक्ष्मी नांदते, घरात मुलांची संपूर्ण कुटुंबाची प्रगती होते. आमच्याकडं सुद्धा गौराई बसवली जात नाही, पण या 11 सप्टेंबरला म्हणजे मी दरवर्षी अशाच पद्धतीने आपल्या कुलदेवीची, आमच्या कुलदेवीची घरात या 7 गोष्टी करून माझ्या कुलदेवीची मी सेवा करत असते. त्याच पद्धतीने मी तुमच्याबरोबर आजचा व्हिडिओ शेअर करत आहे. संपूर्ण कुटुंबाची प्रगती होते. तर या दिवशी आपल्या देवघरातील कुलदेवीची मूर्ती असेल, टाक असेल, अभिषेक घाला. स्वच्छ पाण्याने अभिषेक घातला तरीही चालेल. आपण आंघोळीला जसं उबदार, महिलांनो आपण जसं उबदार पाणी घेतो अगदी तशाच पाण्याने देवीला अभिषेक करायचा आहे. नंतर स्वच्छ पुसून घ्या देवी आईला. तांदूळाची रास, या दिवशी तांदूळाच्या राशीला खूप महत्त्व आहे. महिलांनो मूठभर तांदळाची रास करा आणि त्यावर आपल्या देवी आईचा टाक असू दे, माता लक्ष्मीची मूर्ती असू दे किंवा तुमच्याकडं तुळजा आईची, रेणुका मातेची, सप्तशृंगी मातेची देवीची मूर्ती टाक असेल, तांदूळाच्या राशीवर आपल्याला ती मूर्ती स्थापन करायची आहे. नंतर गणपतीत एखाद्या दिवशी त्याची खीर केली तुम्ही तरीही सोन्याहून पिवळं तुमच्या घरात सोन्याचे दिवस नक्कीच येईल, धनधान्याचे भांडार भरतील. म्हणून तांदूळाच्या राशीवर देवी आईची स्थापना करायची आहे. देवी आईला नवार्णव मंत्र जपत या दिवशी नवार्णव मंत्राचा जेवढा जप करता येईल महिलांनो उठा बसता करा, किंवा तुमच्या कुलदेवीचा मंत्र जपत असाल किंवा तुम्ही जो मंत्र जपत असाल तुमच्या कुलदेवीचा रोज नित्य नियमाने, किंवा ओम कुलदेवताय नमः, ओम कुलदेवताय नमः या मंत्राचा जप करत देवी आईला या दिवशी कुंकुमार्चन करायचं आहे. पायापासून डोक्यापर्यंत कुंकुमार्चन करायचं आहे. फुलं, दुर्वा, पत्री, वेणी वाहून पूजा करा. अगदी साजरं संगीत विधीनुसार पारंपरिक पद्धतीने आपल्या देवी आईची साध्या सोप्या पद्धतीने पूजा केली ना, तुमच्याकडं जी पत्री असेल, फुलं असेल, तुम्ही वाहून पूजा केली, अगदी 21 दुर्वा देवी आईला वाहिल्या तरीही चालेल बाप्पासोबत. आणि एखादं फूल व्हा, लाल गुलाबाचं असेल, जास्वंदाचं असेल, बाप्पाबरोबर देवी आईला सुद्धा जास्वंद प्रसन्न करतं. माता लक्ष्मीला जास्वंद खूप प्रिय आहे, म्हणून तुम्ही महिलांनो एक जास्वंदाचं फूल, थोड्याशा दुर्वा या अर्पण केल्या तरीही चालेल. हळदी कुंकू अक्षता वाहून छान असं पूजा करा. अत्तर असेल तुमच्याकडं थोडंसं अत्तर लावा, गोडधोड नैवेद्य दाखवा. पुरणाचा किंवा एखाद्या एखाद्या खिरीचा नैवेद्य केला तुम्ही तरीही चालेल. या दिवशी देवी आईला खीर पोळीचा नैवेद्य जरूर दाखवायचा आहे. या दिवशी तांदळाच्या खिरीला जास्त, खूप जास्त महत्त्व आहे, म्हणून महिलांनो या दिवशी तांदळाची खीर बनवून आपल्या कुलदेवीला माता लक्ष्मीला गोडधोड नैवेद्य दाखवायचा आहे. अगदी थोडीशी केली खीर तुम्ही तरीही चालेल, पण तांदळाच्या खिरीला गौराईला खूप खूप महत्त्व असतं, म्हणून तांदळाची खीर बनवा. तुम्ही मखाण्याची खीर केली तरी चालेल, यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते. या दोन खिरींचा नैवेद्य अवश्य दाखवा. आता तुम्ही समजा तांदळाची खीरच केली आणि त्यातच थोडेसे मखाणे बारीक करून टाकून दिले तर खिरीची चव 100% वाढेल आणि देवी लक्ष्मीची कृपासुद्धा तुमच्यावर होईल. या दिवशी एखाद्या सवाशीण स्त्रीला जेवायला घाला. तुमची शेजारीन पाजारीन असेल, तुमची बहीण असेल, आजूबाजू असेल, तिला एखाद्या स्त्रीला जेवू घातलं तुम्ही किंवा खिरीचा नैवेद्य प्रसाद म्हणून दिला तरीही चालेल. तिची ओटी भरा. तुम्हाला जर समजा एखादी सवाशीण स्त्री नाहीच मिळाली तर काय करायचं, घरीच आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. दुर्गाष्टमी आणि गौराई मातेचं पूजन आहे या दिवशी. महिलांनो साधी सोपी तुमच्या घरात जो खण असेल, एखादा नारळ असेल, अगदी साधी सोप्या पद्धतीने या दिवशी देवी आईची कुलदेवीची ओटी भरायला विसरू नका. एक ताट घ्या, ताटात खण नारळ ठेवा, शेंडी देवी आईकडं आली पाहिजे अशा पद्धतीने नारळ ठेवा, खणावर त्यावर तांदूळ टाका, हिरव्या बांगड्या 6-7 बांगड्या ठेवा, शृंगाराचे तुम्ही काही सामान आणलेलं असेल, टिकली बांगडी ते ठेवा, 11 रुपये दक्षिणा ठेवा, वेणी ठेवा, पानाचा एखादा गोड विडा आणा. अशी ओटी अगदी साधी सोपी ओटी काढून घ्यायची. कुलदेवी समोर आसन घेऊन बसायचं, देवी आईजवळ दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आणि देवी समोर बसून ते ओटीचे ताट छातीजवळ हृदयाजवळ लावून देवी आईला प्रार्थना करायची. हे गौरी आई, माता लक्ष्मी, माझी कुलस्वामिनी, मी आज दुर्गाष्टमी गौरी पूजन या दिवशी तुझी खणा नारळाची ओटी भरत आहे, कबूल करून घे. अखंड सुख सौभाग्य संपत्ती संतती प्राप्त होण्याचा मला तू आशीर्वाद दे. माझ्या कुटुंबाचे कल्याण कर, कायम सुख दुःखात माझ्या पाठीशी, माझ्या कुटुंबाच्या पाठीशी उभी राहा. दिलेलं सुख सौभाग्य टिकून राहू दे, वाढू दे, त्यात सतत वाढ होऊ दे. अशी तुम्हाला देवी आईजवळ असं बोलून देवी समोर ती ओटी ठेवायची आहे, प्रार्थना करायची आहे. नंतर ही ओटी तुम्ही एखाद्या देवी मंदिरात ठेवून आला, चढवली तरीही चालेल किंवा एखाद्या सवाशीण स्त्रीला देऊन टाकली तरीही चालेल. आता कोणीच नाही भेटलं, मंदिर लांब असेल, हे ओटीचं साहित्य तुम्ही स्वतः वापरलं तरीही चालेल. प्रत्येक स्त्री ही लक्ष्मी असते, तुम्ही हे स्वतःसुद्धा आपण साहित्य वापरू शकतो. खण असेल तुम्ही त्याचं ब्लाऊज शिवून घ्या, नारळ असेल तुम्ही त्याचं विसर्जन केलं तुम्ही तरी चालेल किंवा तुम्ही गोडाधोडाचा काहीतरी नैवेद्य करा, घरात मुलाबाळांना खायला द्या.
त्याचबरोबर टिकली, बांगडी तुम्ही स्वतः वापरलं तरीही चालेल. देवी आईची आरती करा. माता अन्नपूर्णा, या दिवशी माता अन्नपूर्णेची सुद्धा पूजा करायची आहे. तुमच्याकडं माता अन्नपूर्णेची तुमच्याकडं मूर्ती असेल तर पूजा करा. देवी आईला धान्य अर्पण करा, तांदूळ अर्पण करा. या दिवशी महिलांनो वाटीभर धने घ्या. अगदी लहानशी वाटी घेतली, मूठभर धने ठेवा आणि देवी आई समोर, तुमच्या कुलदेवी समोर, माता लक्ष्मी समोर किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल त्या देवी आई समोर तुम्हाला ती वाटी ठेवायची आहे आणि त्या धन्यांवर तुम्हाला एक खडी साखरेचा खडा ठेवायचा आहे. यामुळे तुमच्या घरात धनधान्य वाढत राहील, लक्ष्मी वाढत राहील. देवी आईला खूप खूप प्रिय आहे ते म्हणजे धने आणि खडी साखर. नक्की याचा सुद्धा नैवेद्य दाखवा. देवी आईला पानाचा विडा किंवा तांबूल खूप प्रिय आहे, अर्पण नक्की करा. या दिवशी खूप महत्त्व आहे. नंतर तो पानाचा विडा तुम्ही नवरा बायकोने खाऊन टाकला तरीही चालेल. या सणावाराला गणपती दर्शनाला कुणी स्त्रिया आल्या तुमच्याकडं, या दिवशी आल्या स्त्रिया तुमच्याकडं, तर त्यांना हळदी कुंकू लावून एखादं फूल द्या, एखादं केळं किंवा एखादं फळ हातात देऊन त्यांना नमस्कार करायचा आहे. देवी समजून नमस्कार करा. देवी समोर दिवा लावताना दिव्यात, आता या दिवशी देवी समोर आपण प्रत्येक रोजच दिवा लावतो, पण गौरी गणपतीच्या दिवशी 11 सप्टेंबर बुधवार रोजी आपण देवीची, कुलदेवीची ह्या 7 गोष्टी करून आपण सेवा करणार आहोत. तर दिवा तर लावणारच आहोत. अखंड दिवा लावून द्या महिलांनो, तेलाचा लावा, तुपाचा लावा, तुमची इच्छा, पण तो दिवा लावताना त्यात 2 लवंग फुलाच्या चांगल्या बघून 2 लवंग टाकून द्या. देवीची कापूर आरती केल्यावर या दिवशी कापूर आरती, आपण आता बाप्पा बसलाय घरात, रोजच कापूर आरती करतोय, पण आता देवी आईची कापूर आरती करताना त्या कापूर सोबत सुद्धा तुम्हाला 2 लवंग जाळायचे आहे. या वासाने माता लक्ष्मी प्रसन्न होईल. या धुराने घरातील नकारात्मकता, काही दोष असतील नष्ट होतील, दुःख दारिद्र्य दूर होईल, घरात सुख संपत्तीत वाढ होईल कायम. तुमच्याकडे गौराई बसवत असाल किंवा नसाल तरी आपल्या कुलदेवीच्या या सेवा आपण करायच्या आहे आणि कापूर सोबत लवंग जाळायच्याच आहे. खूप शुभकारक ठरणार आहे. कापूर बरोबर तुमच्याकडं गुगल असेल, लोबान, तो सुद्धा जाळला, यामुळे घरातील वातावरण पवित्र सकारात्मक बनेल. या दिवशी गाईला खीर पोळीचा नैवेद्य महिलांनो अवश्य खाऊ घाला. तुम्ही सवाशन पूजल्याचं तुम्हाला म्हणजे पुण्य प्राप्त होईल. गाय ही सर्वात मोठी सवाशीण असते. या दिवशी गाईला खीर पोळीचा नैवेद्य खाऊ घाला, लक्ष्मी प्रसन्न होईल. देवीसमोर तुपाचा किंवा तेलाचा एक अखंड दिवा चालू ठेवा. दिव्याखाली थोडेसे तांदूळ किंवा फुलांचे आसन द्या.
ज्यांच्या घरात लग्न कार्यात अडथळे येतात त्या दिवशी गणपतीच्या चरणी 5 हळकुंड एका पिवळ्या कपड्यात बांधून इच्छा बोलून अर्पण करा. नंतर ते हळकुंड मंदिरात बाप्पाच्या चरणी ठेवून या. दुसऱ्या दिवशी ठेवलं तरी चालेल किंवा तुम्ही हा उपाय गौरी पूजनाच्या दिवशी बुधवार 11 सप्टेंबर 2024 या दिवशी मंदिरातच जाऊन हा उपाय केला तरी चालेल. आईने करा, वडिलांनी करा, मुलाने करा, मुलीने करा, पण हा उपाय नक्की करा. बरोबर एक नारळ, दुर्वा, फुलं बाप्पाला अर्पण करायला नक्की घेऊन जा. गूळ खोबरं घेऊन जा. गणपतीला दुर्वा, जास्वंद, फुलं, मोदक अर्पण करा आणि बाप्पांच्या चरणी आपली मनातील इच्छा बोलून आपल्याला नारळ ठेवायचा आहे. बाप्पाला एक नारळ मनातील इच्छा बोलून बाप्पासमोर ठेवा. कपड्यात बांधलेले हळकुंड बाप्पाच्या चरणी अर्पण करा. बोलून घ्या, लग्नातील अडथळे विघ्न दूर होऊ द्या, लवकर लग्न जुळून येऊ द्या बाप्पा. असा हा उपाय आईवडिलांनी केला तरी चालेल, मुला मुलीने केला तरीही चालेल. आता ज्यांच्या घरात मुलांची प्रगती होत नसेल, मुलं वाईट मार्गाला जात आहे अशी आईला आपल्या प्रत्येक आईला हीच चिंता असते की आपल्या मुलाची भरभरून प्रगती व्हावी, मुलाला अभ्यासात यश मिळावं, नोकरीत यश मिळावं. तर प्रत्येक आईने मूठभर हिरवे मूग घ्यायचे आहे आणि एखाद्या स्वच्छ कपड्यात, कपडा कुठलाही रंगाचा असला तरीही चालेल, पांढरा घ्या, लाल घ्या, हिरवा घ्या, पिवळा घ्या, त्या स्वच्छ कपड्यात बांधून घ्यायचे मूठभर हिरवे मूग आणि बाप्पांच्या चरणी ती पोटली, बाप्पाच्या चरणी देवघरात किंवा तुमच्या घरात गणपती बाप्पाची मूर्तीची स्थापना केली असेल, तुमच्या बाप्पाच्या चरणी हे मूठभर हिरवे मूग अर्पण करा. आपल्या मुलांविषयी मनापासून महिलांनो आईने प्रार्थना करायची आहे. माझ्या मुलांवरील अडचणी असू दे, संकट असू दे, बाधा असू दे, इडापिडा असू दे, बाप्पा तुम्ही विघ्नहर्ता आहात, सर्व विघ्न दूर करा, मुलांची भरभरून प्रगती होऊ द्या. तुमच्या मुलांविषयी तुमच्या मनात काय इच्छा असतील त्या बाप्पाला सांगायच्या आहे आणि 108 दुर्वा तुम्हाला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः हा मंत्र जपत तुम्हाला 108 दुर्वा बाप्पाला अर्पण करायचे आहे. मुलांविषयी कळकळीची प्रार्थना करायची आहे बाप्पाला. थोड्या वेळाने म्हणजे ती हिरव्या मुगाची पोटली थोड्या वेळ बाप्पाच्या चरणी अर्पण केलेली राहू द्या आणि रात्री मुलं झोपणार त्यावेळी ती मुगाची गाठोडी बाप्पाजवळून उचलून घ्यायची आणि मुलांच्या उशीखाली ठेवून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी गुरुवारी अंघोळ केल्यानंतर मुलांच्या उशी खालून ती गाठोडी काढून घ्या. हिरव्या मुगाची गणपती मंदिरात जायचं आहे, बाप्पांच्या चरणी ती गाठोडी अर्पण करून खूप छान प्रभावी उपाय आहे. बाप्पांच्या चरणी ती हिरव्या मुगाची गाठोडी अर्पण करून घरी या, नमस्कार करा. पुन्हा तुम्हाला तीच प्रार्थना करायची आहे, माझ्या मुलांची इडापिडा, संकट, बाधा, अडचणी दूर होऊ दे, मुलांची प्रगती होऊ दे, मुलांची प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ दे. आईने ही प्रार्थना करून घरी यायचं आहे. या खूप छान प्रभावशाली हा उपाय आहे.
म्हणजे प्रत्येक आईने हा उपाय केला तरी काहीही हरकत नाही. तुम्हाला फक्त मूठभर मूग लागणार आहे. इतका सुंदर उपाय आहे, तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. आईने हा उपाय नक्की करा. तर महिलांनो, जरी तुमच्या घरी गौराई येत नाही तरी देखील प्रत्येक महिलेने आपल्या घरातील आपल्या कुलदेवीच्या या 7 गोष्टी, 7 सेवा नक्की करा. काही उपायसुद्धा मी आज तुमच्याबरोबर ह्या व्हिडिओमधून शेअर केलेले आहे. प्रत्येक आईने हे उपायसुद्धा करा, तुमच्या प्रत्येक मनातील इच्छा पूर्ण होणार आहे. माता लक्ष्मी तुमच्या घरात अखंड वास करेल. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये जरूर लिहा ओम गण गणपती नमः. धन्यवाद.